amit shah दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली संभाजीनगर येथे महत्वाची बैठक झाली. जागा वाटपाच्या बैठकीआधी शहांनी भाजपच्या कोर कमिटीची बैठक घेतली. यानंतर महायुतीची बैठक पार पडली. अमित शहा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. अमित शहा यांनी मंगळवारी दुपारी नागपुरात विदर्भातील विधानसभेच्या सर्व जागांचा आढावा घेतला. यानंतर अमित शहा छत्रपती संभाजीनगर येथे आले. अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली संभाजीनगर येथे महत्वाची बैठक झाली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. या बैठकीत जागा वाटपाबाबतही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. या बैठकीत जवळपास एक तास जागा वाटपाची चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. जागा वाटपाच्या बैठकीआधी शहांनी भाजपच्या कोर कमिटीची बैठक घेतली. यानंतर महायुतीची बैठक पार पडली. या बैठकीत जागा वाटपावर प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. या बैठकीमध्ये भाजपला एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागा, शिंदे गटाला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा, अजित पवार गटाला पंचावन्न ते साठ जागा देण्यात येण्याबाबतचा अंतिम निर्णय होण्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या बैठकीमध्ये उपस्थित असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनीही जागा वाटपाच्या चर्चेला दुजोरा दिला. ते म्हणाले, जागा वाटपाबाबत आमच्यात कोणताही वाद नाही, समोपचाराने चर्चा होत आहे. अंतिम जागा वाटप होईल तेव्हा कोणती जागा कोण निवडेल ते आम्ही जाहीर करू. या बैठकीदरम्यान माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, अमित शहा यांचा दौरा हा विधानसभेची तयारी करण्याच्या दृष्टीने आहे. दुपारी नागपूर, संध्याकाळी संभाजीनगर, बुधवारी नाशिक आणि संध्याकाळी कोल्हापूर असा हा दौरा नियोजित आहे. विदर्भ, मराठवाडा, नाशिक आणि कोल्हापूर येथील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना या बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे. आगामी निवडणूक भाजपला जिंकण्यासाठी एक रचना तयार करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आगामी निवडणुका भाजप नक्की जिंकेल असा विश्वास आम्ही अमित शहा यांना दिला.